सारख्या छोट्याशा ग्रामीण भागातल्या गावामध्ये जिल्हास्तरीय वक्तृत्व स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर इथल्या गुरुजनांचा, ज्यांनी समाज घडवण्यामध्ये सिंहाचा वाटा आहे, समाज घडवण्यामध्ये ज्यांनी मोलाची कामगिरी बजावली, अशा गुरुजनांचा सत्कार सोहळा देखील आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर ग्रामीण भागामध्ये चळवळीचं काम करत असताना, फुले शाहू आंबेडकरांचा विचार मांडत असताना ते विचार पेरण्याचं काम, बीज पेरण्याचं काम आज बियाला मातीमध्ये गाडून घेतल्यानंतरच भविष्य काळामध्ये त्याचा वटवृक्ष होणार आहे. या भावनेच्या माध्यमातून विचार करण्यासाठी इथं विचारवंत वक्ते बोलवण्याचं काम या वीर फकीरा फाउंडेशनच्या माध्यमातून झालेलं आहे. जयंती एका आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय, तो संपूर्ण समाजासाठीच नव्हे तर महाराष्ट्रासाठी असणारा हा आदर्श आहे. अरे वयाच्या सोळा वर्षी हातामध्ये नंगी तलवार घेऊन या मोगलाईच्या विरोधात ज्यांनी बंड पुकारलं ते छत्रपती शिवाजी महाराजांची माती आहे. जिथल्या मनुस्मृतीने सांगितलेलं होतं की दलितांना शिक्षण देऊ नका, महिलांना शिक्षण देऊ नका, महिला जर शिकल्या तर त्यांच्या ताटामधील जेवणामध्ये आळ्या होतील, त्या आळ्या आईबापाच्या पोटामध्ये जातील आणि आईबाप मरून जातील. अशा प्रकारची परिस्थिती असताना देखील पुण्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये भिडेवाड्यामध्ये महिलांची आणि दलितांची शाळा करणारे आणि विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेलं आणि वित्ताविना शूद्र खचलं, एवढं अनर्थ एका अविद्येने केलं. हे विद्येचं महत्व सांगणारे, ज्ञानाचं महत्व सांगणारे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले या मातीमध्ये जन्माला आल्या. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा, जावा गावागावाच्या भिंतीवरती लिहून ठेवा, तुम्हाला शासन करती जबाब मानायचा आहे. असं सांगत असताना दोन वर्ष अकरा महिने अठरा दिवसामध्ये जगाला कौतुक वाटेल अशा प्रकारचं संविधान, सगळ्या जाती धर्मांना न्याय देण्याचं संविधान ज्या महापुरुषाने निर्माण केलं ते भारतीय राज्यघटनेचे शिल्प शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांची पवित्र भूमी ही महाराष्ट्राची भूमी आहे. आणि या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जर या महापुरुषांचे विचार जर आपल्याला पेरायचे असतील तर केवळ महापुरुषांना डोक्यावर घेऊन जयंतीच्या माध्यमातून दणदणाट होणाऱ्या डॉल्बीच्या माध्यमातून नाचून चालणार नाही. नाचणारी पोरं, नाचणारे आईबाप, नाचणारी लेकरं, झोपडपट्टीतला नाचणारा समाज दुसऱ्या दिवशी पुन्हा चाकरीसाठी जातो. काय परिवर्तन झालं नाचण्याच्या माध्यमातून? अहो ज्यांच्या डोक्यावरती पोतराजाचे केस होते आणि अंगावरचे आवरण होते. त्यांनी अंधश्रद्धा बाजूला सोडली, आवरण काढून टाकलं. हातामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेली लेखणी घेतली आणि वही घेतली. ते या सोलापूर जिल्ह्याचे शिक्षणाधिकारी झाले, डॉक्टर झाले. ते डॉक्टर विभीषण रणदिवे साहेबांच्या रूपामध्ये आपण पाहतोय. परवा कार्यक्रमाच्या नियोजनाच्या माध्यमातून शरद लोखंडे यांच्याशी आमची चर्चा होत असताना एक असाच पोतराज भेटला आणि आम्हाला म्हणाला, साहेब दहा रुपये द्या. मी एकच प्रश्न विचारला की बाबा तू दहा रुपये मागतोय, काय अडचण नाही, सोबत तुझी बायको आहे, तिलाही दिवस गेलेले आहेत, तिच्या डोक्यावर ते मंदिर ठेवलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये गर्दीमधून तुम्ही चालताय आणि या गर्दीमधून चालत असताना त्या बिचारीचं काय हाल होत असतील, त्या पोटाच्या बाळाचं काय होत असतील. तुला पैसे देतो पण एका प्रश्नाचं उत्तर दे. त्याला म्हटलं की तू देव आहे, तू देव आहे का भिकारी? एकाच प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हटलं. तुला दहा काय शंभर रुपये देतो, हजार रुपये देतो. त्या माणसाच्या, त्या पोतराजाच्या तोंडातून एक ही शब्द बाहेर आला नाही. त्याला देव आहे हे देखील सांगता आलं नाही आणि भिकारी आहे देखील सांगता आलं नाही. देव जर तो असता तर तुझी अशी अवस्था झालीच का, असा प्रश्न माझा होता. तर त्यानं म्हणाला की गेल्या कित्येक पिढ्या आमचं हेच करतात. मग म्हणलं तुझ्या कुठल्या पिढ्याचा उद्धार झालाय, त्या पिढीचं तरी नाव सांग. कुठल्याच पिढीचं त्याला नाव सांगता आलं नाही, कुठल्याही पिढीचा आमचा उद्धार झालेला नाही. देव डोक्यावर घेऊन फिरतोय पण देवानं आमचं कधीच भलं केलं नाही, खायला आणलं नाही, लिहायला कपडा नाही, आमच्या डोक्यावरचं छत्र गेलेलं नाही, झोपड्यात फाटक्या झोपड्यामध्ये आम्ही राहतो.